सर्वात आधी आम्ही पहिले अंबादेवीचे दर्शन घेतले. तिथून मला शशांकराव घेऊन गेले पेट पूजा करायला मन भवन.
खामगणी साडी आणि चायनीज मध्ये नव्हतं बोलायचं.
मनसोक्त जेवण झालं, आरामात बसू सुद्धा नाही दिलं. त्यांना गिफ्ट द्यायची खूप आतुरता होती आणि ते गिफ्ट बघून मी शॉक झाली. नेहमीप्रमाणे मी एका संस्थेमध्ये जाऊन लहान मुलांसोबत बर्थडे सेलिब्रेट केला आणि तिथे माझ्या फॅमिलीला बघून मी सरप्राईज झाली. आणि सासूबाईची तब्येत ठीक नव्हती म्हणून आम्ही घरी सुद्धा बर्थडे सेलिब्रेट केला आणि त्याच्यानंतर मला खूप मोठं सरप्राईज भेटलं. आणि होळीच्या इव्हेंट हा तुम्ही बघितला माझा शॉर्टमध्ये बर्थडे. आता मी तुम्हाला दाखवणार आहे पूर्ण डिटेलमध्ये, चला बघू.
तर आज आहे बायकोचा बर्थडे. आम्ही निघालो होतो घराच्या बाहेर, एक व्हिडिओ बनवला इथं, तर या लोकांनी मला हेल्प केली, पण यायचं काहीतरी म्हणणं आहे. दादा, आम्ही याला फॉलो केलं. अबे एक जण बोला ना.
दादा, ताई बहिणी, आम्ही यायला फॉलो केलं, याने गिफ्ट नाही द्यायला पाहिजे काय?
काऊन?
मी द्यायला पाहिजे त्यांना.
नाही, माझी बायको घ्या मग चला.
अरे लोक
तर आता आम्ही इथून कुठे चाललोय मला निमित्त दाखवतो मी. बसून गेली तू तर डायरेक्ट जाऊन. हा केवटी पाय थकली काय एवढा लवकर?
थकली मी
अजून तर अर्धा दिवसही नाही झाला.
उन्हामुळे.
हा ऊन लय भयंकर अरे बा, काही सुचून नाही राहिलं. आता आलो आहे काय खायला, काय खाणार आहे आपण आज? थाली. काय दिलं तिनं?
पेपर गिफ्ट केला.
पेपर गिफ्ट केला.
हा.
पेपरच्या आतमध्ये काय आहे?
हे आता आले आहे मॅनेजर मॅडम.
मी किती वेळची आली, तुम्हीच नाही आली.
नेहमी असेच कारण सांगते, लेट येते.
नाही, असं काहीच नाही, मी इथं उभी होती.
हा
अच्छा ओके. फ्लावर दिलं, पेपर नाही दिलं.
अरे रे रे, अरे रे रे,
छान आहे,
पाय बे फ्लावर दिलं बे,
हा, दुसरं पण आहे ते त्यांच्या पसंती घेऊ.
पाय बे फ्लावर दिलं बे.
मस्त आहे, आवडलं मला.
मला पण पाहिजे होती ती टोपी. तुम्ही पण नाही घातली ती टोपी?
हा कलर छान.
बाहेरच तर टोपी लागत तिथं रस्त्यात जाय घालून ये. तिच्यासाठी अनेक मी या तीन थाली.
नाही मला नको.
तर इथून आम्ही कुठंतरी जाणार आहे म्हणून आम्ही इथं भेटलो, आधी जेवण करतो मस्त. तर इथं आल्यावर ते लोक म्हणतात की फक्त संडेलाच दालबाटी भेटते. माझ्या पुऱ्या प्लॅनचा पोपट झालेला आहे आणि पुन्हा आम्ही एका जागी चाललेलो आहे, तिथं दालबाटी आहे काय?
नाही, तिथे दालबाटी नाही भेटणार आपल्याला.
तिथेही नाही आहे.
आपल्याला दालबाटी कुठेच नाही.
तर आम्ही आता चाललो होतो, पण त्यांनी आमच्या स्पेशल रिक्वेस्टवर 15-20 मिनटं थांबा म्हणे. हे दादा होते, भैया हाथ दिखा दो. तो इन्होंने बोला कि 15-20 मिनट में बना के दे देते बोले. तो thank you so much भैया. बर्थडे है मैडम का, मेरी बीवी है, अभी शादी हुई है हमारी. तो मैंने सोचा आज दाल बाटी खाते मिलता है बोले यहाँ पे, पर हमें पता नहीं था कि संडे के दिन ही मिलता है.
सर, संडे को रहता है और ऐसे बैंक हॉलीडे वगैरह रहता है तो उस दिन रहता ही है।
हाँ, हॉलीडे के दिन मिलता ही है. तो देखते हैं अभी खा के कैसा है क्या है. फॉलोअर असण्याचे फायदे. <laughs> ते मी ब्लॉग करत होतो ना, तर ते म्हणे आप यूट्यूबर हो क्या म्हणे. म्हटलं हां. कितना है? म्हटलं 2 लाख. म्हणे बैठो म्हणे, मैं 15-20 मिनट में बना के देता हूँ बोले आपको दाल बाटी. <laughs> इधर की पगडी पसंद नाही मेरे को तुम लोग की. आमच्यासाठी पण इथं रेडीमेड बनलेली मस्त आहे. तर हे घालूनच जेवावं लागतं, रूल आहे इथं, नाही तर देत नाही म्हणते जेवायला. <laughs>
खम्मागणी काय म्हणतात, काय म्हणतात?
खामागणी बोलते ना,
खमागणी
खमागणी. तुला
कमागणी.
Happy birthday to you. काय रिॲक्ट करत असते आम्हाला माहीतच नाही.
मला ऑकवर्ड फील होऊन राहिला आता. Thank you so much.
बापरे, हात धुवायला एवढं सिस्टीम कसं वाटत आहे मग? रॉयल ट्रीटमेंट.
मस्त.
बापरे, कोण धुतलं ते का कधी हात घरी? मम्मी ना. हे आपण पुण्याला गेलो होतो ना एकदा बर्थडेला, माहिती आहे, आठवते थाली खायला?
माहिती आहे हो.
बस बस, thank you. तिथे इनी जवळपास किती वर्ष झाले त्याला?
पुष्कळ वर्ष झाले.
म्हणजे समजा 5 वर्ष आधी आम्ही पुण्याला एका जागी गेलो होतो जिथे थाली
क्या नाम बताया Shashank,
Shashank Udakhe, आपने उडाके भी डाल दिया, शशांक भी डाल दिया, तो मैं ही आऊंगा. हाँ, तर आम्ही तिथे गेलो होतो तेव्हा तिथं 350 रुपयाची थाली होती 5 वर्ष आधी.
जलवा है हमारा यहाँ.
आणि तेव्हा माझ्यासाठी 350 रुपये म्हणजे 3500च्या बरोबर होते. पण तरी <laughs> मी हिला घेऊन गेलो होतो, तर मग मी म्हटलं ती एक आठवण रिक्रिएट होईल म्हणून मी तिला आज पुन्हा तीच थाली खायला घेऊन आलो, पण अमरावतीत आलेलो आहे आज. आठवत आहे का तुला?
माहिती आहे.
आणि मेन म्हणजे 350ची एक थाली आणि 2 थाल्या म्हणजे 700 रुपये. माझ्यासाठी तेव्हा 700 रुपये म्हणजे अरे बापरे. <laughs> आता तर मी 700 रुपयाचा दिवसात पेट्रोल उडवतो, पण तेव्हा भयंकर मोठी गोष्ट होती माझ्यासाठी ते.
आंब्याचा रस, आमरस तोच खायचा होता. माझ्या हातचा नसते खायचा, तिथला खायचा होता. पण
आता नसते का?
तूच सांगते नाही आवडत.
नाही, मला माहिती आहे का, फक्त मम्मीच्या आणि बायकोच्या हातचाच आमरस आवडते. कारण की ते आहे ना, आमरस बनवताना पाहिलं होतं मी एकदा, ते असे आंबा म्हटलं नाही, मला आंबा द्या मी खातो, मला आमरस नाही पाहिजे.
आता या उन्हाळ्यात माहीत पडेल.
हा, मग कसं काय म्हणतो डायरेक्ट डायरेक्ट नाही आवडत म्हणून बनवलं तर नाही आजपर्यंत कधी?
बनवलं मी खूप काही बनवलं तुझ्यासाठी.
आणि मी खाल्ला नाही का आमरस तुझ्या हातचा?
नाही, माझ्या हातचा नाही खाल्ला.
हा, मग तू बनवलाच नाही.
आता या उन्हाळ्यात बनवेल.
हा, बघू ना. आलू, पनीर, बैंगन, दाल बाटी, दाल और कढी.
हो.
स्वीट वाली आहे का?
हा, गुजराती कढी.
अच्छा, गुजराती कढी आहे. गुजराती कढी टाकली,
जीरा पराठा.
फुलकान, जिरा पराठा, वरून घी. तर आता आमचे जेवण झाले, आम्ही निघणार आहे इथून आता. मला टोपी
तर आपण ही घेऊन नाही जाऊ शकत, हे त्यांची आहे.
अशी कशी घेऊन नाही, मी पळून जातोय घालून, तू पाच बस काय कर. तर आपण आता आलेलो आहे विद्यार्थी वसतिगृह आहे, पण ते जे अनाथ मुलं असतात तिथे आलेलो आहे आपण.
हो.
आणि ही मला 4 वेळा विचारते आपण इथे कसं काय आलो आहे, तर तू अंदाजा लावा आपण कसं काय आलो आहे,
कसं काय आलं म्हणजे?
आपण कशासाठी आलो असणार तुझ्या बर्थडेला एखाद जागी?
बहुजन हिताय विद्यार्थी वसतिगृह, विद्यार्थी वसतिगृह काहीतरी
हा, अनाथ मुलं आहे इथं.
त्यासाठी वगैरे.
गुड, चला समजलं. मला 10 वेळा विचारत होती कशासाठी आलाय, कशासाठी आलाय.
आता लेक्चर द्यायचे प्रिया मुलांना.
तर आमच्या लेक्चरर मॅडम आहेत, ते इथं शिकवणार आहे, आता लेक्चर देणार आहेत. आणि आपल्यासोबत आहेत विशाल पिसट भाऊ, शिकासाठी आलेले.
मी शिक्षिकासाठी आलेलो आहे.
तर परतवाड्यावरून भाऊ आलेले आहे बर्थडेसाठी, सेलिब्रिटी बोलवले आता मी बर्थडेसाठी पुन्हा एकदा.
मागचं 3 दिवसाचं पेमेंट बाकी आहे.
जवळपास मग 4 लाखाची उधारी झाली नाही.
हा.
ठीक आहे, वो दे देंगे, कल मिल जाएगा आपको चेक. याच्यासाठी बोलवलं तुला म्हणून मग पटकन तयारी कर. वर जाऊन ते सेटअप करतात, पप्पा डायरेक्ट जाऊन बसले वर सांगायला की अशी चेअर लावा तशी चेअर लावा. आणि उचापती बरं शांत राहा.
उचापती पोरं शांत राहा.
तर टाइम सांगितला होता 5:15चा, अजून काहीच आलेलं नाही. आणि आता येऊन राहिले बा.
आता येऊन राहिले, येले मगापासून म्हणून राहिलो जा रे जा रे जा रे, नाही टाइमपास करून राहिले. घे पटकन, हा नाश्ता आहे. चला लवकर, सगळे जाऊन बसले पोरं वर. तर आपण सगळ्या पोरांसाठी मस्त नाश्ता वगैरे आणलेला आहे, स्वीट आणलेला आहे, केक आणलेला आहे. आणि पोरांचे चेहरे आपण नाही दाखवणार आहे, नाही ना रे? <laughs> असं काही नाही, दाखवू शकतो त्यांनी जर म्हटलं तर. बघू आता. चला रे वर चला.
तर भाई 5 वाजताचा वेळ देऊन यांना बोलावलं होतं मला, आता 6 वाजले.
काय आणलंय नाश्त्यात मॅडम?
मला
<laughs>
सगळं सरप्राईज असेल मला.
घे पटकन मग. हे सगळे लहानापासून मोठ्यापर्यंत आहे. कितवीपर्यंत आहे मोठे? 10वीपर्यंत की 5वीपर्यंत? तू किती आहे? पाचवीतला एवढा मोठा कसं काय? व्हिडिओ पाहत असता का? माझे व्हिडिओ पाहिले का? मोबाईल वगैरे नसेल ना तुमच्याकडे आता? काही विषय नाही, सध्या तरी अभ्यासाकडे लक्ष द्या, नंतर पाहायचा व्हिडिओ.
हा
नाही तर आमच्यासारखे व्हिडिओ काढावा लागेल.
मिनिट हो.
याच्यामध्ये काय आहे? याच्यामध्ये ढोकळा आहे, याच्यामध्ये कचोरी आहे आणि याच्यामध्ये काय आहे?
पास करा रे, काम करा, हात नाही मारा पटपट.
गुलाबजामुन आहे.
आपलं तिकडे लेट होऊन राहिलं.
मी काय म्हणतो,
हा बर्थडे माझ्यासाठी एक सरप्राईज होताच, पण त्यावरूनही काय तर यांनी माझ्या घरच्यांना बोलवलं हे मला माहीतसुद्धा नव्हतं आणि ते बघून मी खूप जास्त सरप्राईज झाली आणि मला ते खूप छान वाटलं बघून. आणि माझे पप्पा आज खूप हँडसम दिसत होते. मला आज कसं वाटतंय मी हे सांगूच शकत नाही आहे. हा खूप वेगळा एक्सपिरियन्स आहे. मला असं वाटतं की प्रत्येकाने हा एक एक्सपिरियन्स आयुष्यामध्ये एकदा तरी घ्यायला पाहिजे, कारण माझा आजपर्यंतचा हा सर्वात बेस्ट बर्थडे होता. आणि मुलांच्या चेहऱ्यावरचे हावभाव बघून मला इतकं छान वाटत आहे की मी एक्सप्रेसच नाही करू शकत आहे. यांनी जसं म्हटलं की आपण आपल्या मित्राला जर पार्टी दिली तर ते दुसऱ्या दिवशी विसरून जातात, पण मी जे आज हे बर्थडे सेलिब्रेट केला आहे तो मी कधीच विसरू शकणार नाही. Thank you so much to everyone.
He ji idea होती यांना म्हणजे बर्थडेला ट्रीट द्यायची, तर ही पहिली आयडिया याने केली होती. आम्ही पुण्यापासून करतोय आता, हे 10 वर्ष होतात आम्हाला करायला. याच्या मागचं रिझन हे आहे, तुम्ही पोरांसोबत जाऊन पार्टी करा आणि तिकडे 2-3 हजार खर्च होते, ते पोरं दुसऱ्या दिवशी विसरून जाते. पण इथं एक वेगळं सॅटिस्फॅक्शन असते, म्हणजे आम्हाला तरी येते. तर पहिल्यांदा आता किरण करते, तर तिला कसं वाटत आहे?
मी फर्स्ट टाइम करत आहे आणि मला माहित नव्हतं की मी इथे येणार आहे किंवा हे जे काही आहे मला सरप्राईज होतं माझ्यासाठी. पण इथे आल्यानंतर मला थोडी आयडिया आली की आम्ही असं असं काहीतरी करणार आहे, पण मला खरंच मनापासून मस्त म्हणजे खूप छान वाटत आहे.
छान काय, छानच असते नेहमी, त्याच्या डिटेल बोल.
खरंच छान वाटलं, म्हणजे असं चांगली फिलिंग येत आहे, असं पॉझिटिव्हिटी अशी आणि म्हणजे काय म्हणतात त्याला, आता मला एक्सप्लेन नाही करता येत डिटेल, पण छान वाटत.
पोरांना कसं वाटलं?
तुम्हाला नाश्ता आवडला का?
मग मॅडमने आलं पाहिजे की नाही पुढच्या वर्षी?
दरवर्षी.
आपण अलग अलग जागे करत असतो, या वर्षी इकडे गेला. केक नाही खायचा का? तुम्ही एवढं डल काय? पेपर देऊन आले म्हणून नाही का? पेपर चांगला नाही गेला का? चांगला गेला ना? नाही गेला वाटते.